गेल्या आठवड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. आधी थंडी आणि नंतरच्या पावसामुळं आंबा बागेत कीड रोगांचा प्रादुर्भाव हा वाढू शकतो. शिवाय किमान तापमानात घट झाल्यामुळं काही बागांमध्ये पुन्हा मोहोर येऊ शकतो. कीड रोग नियंत्रण आणि दर्जेदार आंबा उत्पादनासाठी कोणते उपाय करायचे याविषयी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने आपल्याला माहिती दिली आहे, ती माहिती पाहूयात. बागेत पुन्हा मोहोर येत असेल तर काय करायचं? सध्या आंबा बाग पालवी ते फळधारणा अवस्थेत आहे. आंबा फळगळीचं महत्त्वाचं कारण म्हणजे पुनर्मोहर येणं. किमान तापमानात घट झाल्यामुळं फळं धरलेल्या फांद्यांवर पुन्हा नवीन मोहर येण्याची शक्यता असते. त्यामुळं अन्नद्रव्याचं वहन नवीन मोहराकडे होऊन जुन्या मोहराला असलेली वाटाणा किंवा गोटी आकाराची फळं सुद्धा गळतात. यासाठी मोहर अवस्थेत असलेल्या आंबा झाडावर पुन्हा मोहर येण्याची प्रक्रिया टाळणं हे गरजेचं आहे. यावर उपाय करताना जिब्रेलिक ॲसिड 50 ppm म्हणजे 1 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. लक्षात ठेवा, ही फवारणी झाडाला पुरेसा मोहर आला असल्याची खात्री झाल्यानंतरच करावी. झाडावरील मोहोर पूर्ण उमललेला असताना आणि नंतर पुन्हा मोहरीच्या आकाराची फळं झाल्यावर करावी. जिब्रेलिक ॲसिडची पावडर पाण्यात अविद्राव्य असल्यानं आधी ती थोड्या अल्कोहोलमध्ये विरघळून घ्यावी, नंतरच ती पाण्यात मिसळावी. आता भुरी आणि करपा रोगाचं नियंत्रण कसं करायचं ते पाहूयात. वाढलेल्या आर्द्रतेमुळं आंबा बागेत मोहर अवस्थेतील आंब्यावर भुरी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. भुरी रोगामुळं मोहरावर पांढऱ्या बुरशीची वाढ होते. बुरशीची मुळं अन्नरस शोषून घेतात, त्यामुळं मोहर वाळून गळून जातो. लहान फळंही गळतात. करपा रोगामुळं मोहर तांबूस होऊन वाळतो. फुलगळ, फळगळ सुद्धा होते. करपा आणि भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी मोहोर आणि कोवळ्या पालवीवर ॲझॅक्सिस्ट्रॉबिन 23% प्रवाही 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. लक्षात ठेवा, पावसाची शक्यता लक्षात घेऊनच या बुरशीनाशकाची फवारणी करायची. आता तुडतुड्यांचं नियंत्रण कसं करायचं? काही ठिकाणी पालवी, मोहोर किंवा फळधारणा अवस्थेतील आंबा बागांमध्ये तुडतुड्यांचा प्रादुर्भाव झालाय. ही कीड मोहरातील कोवळ्या फळातील रस शोषत असल्यामुळं मोहराची गळ होते. सोबतच त्यांच्या शरीरातून जो मधासारखा चिकट पदार्थ बाहेर पडतो त्यावर काळी बुरशी वाढते, त्यामुळं पानं काळी पडतात. अशा प्रकारचे 5 तुडतुडे जर एका पालवीवर किंवा मोहरावर आढळले तरच तज्ज्ञांच्या सल्ल्यानं रासायनिक फवारणीचं नियोजन करावं. मोहर नुकताच फुलत असताना ते फलधारणा होईपर्यंत कीटकनाशकाची फवारणी शक्यतो टाळावी. आता फळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी काय उपाय करायचे ते सुद्धा पाहूयात.
तर बऱ्याच ठिकाणी तापमानामध्ये घट झालेली दिसतीये. कमी झालेलं किमान तापमान आणि इतर हवामान घटकांच्या अनुकूलतेमुळं कोकणातील काही ठिकाणी आंब्याला मोहोर येतोय, तर काही ठिकाणी मोहोर धारणा होऊन 15 ते 20 दिवस झालेल्या बागेमध्ये फळेही लागली आहेत. ही फळं कणी किंवा वाटाणा आकाराची आहेत. अशा बागांमध्ये आंब्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी 1% पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच 10 ग्रॅम पोटॅशियम नायट्रेट प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अशा एकूण 3 फवारण्या फळे वाटाणा, गोटी किंवा अंडाकृती अवस्थेत असताना कराव्यात. शिवाय फळधारणा झालेल्या आंबा बागेमध्ये वाटाणा ते सुपारी आकारांच्या फळांची गळ कमी करण्यासाठी पाण्याच्या उपलब्धतेनुसार 150 ते 200 लिटर पाणी प्रति झाड या प्रमाणात 15 दिवसांच्या अंतरानं 3 ते 4 पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.